आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. बंजारा समाजाच्या एल्गार मोर्चासाठी किनवट तालुक्यातील तोटंबा इथून शेकडो तरुण बांधव पायी पायी नांदेडकडे रवाना झाले आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र चांगलाच ढवळून निघाला असताना तितकाच तापलेला दिसतोय. आरक्षणाच्या मागणीसाठी अनेक समाज बांधव रस्त्यावर उतरले आहेत, तर काही समाज बांधव आरक्षण बचावासाठी रस्त्यावर उतरले आहेत. हे सर्व काही पाहत असताना बंजारा समाज आपली हक्काची लढाई म्हणून येणाऱ्या 29 सप्टेंबर रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य लाखोच्या संख्येने एल्गार मोर्चा काढणार असल्याचे बंजारा समाज बांधवांच्या वतीने जाहीर करण्यात आले होते. त्याच पार्श्वभूमीवर बंजारा समाजातील तरुणांनी या मोर्चाला समर्थन म्हणून नांदेडच्या किनवट तालुक्यातील तेलंगणा सीमेलगत असलेल्या तोटंबा इथून शेकडो बंजारा तरुण बांधवांनी पाऊस वाऱ्याची तमा न बाळगता ते आज नांदेडच्या दिशेने पायी पायी निघाले आहेत, अशी माहिती बंजारा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते बंटी आडे यांनी ही माहिती दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
उद्याच्या 29 तारखेला आमचा जो हा बंजारा समाजाचा जो महाएल्गार मोर्चा होणार आहे, आज तुम्ही जसं विचारताय की जसं आज नांदेड जिल्ह्याच्या कलेक्टरचा येलो अलर्ट असताना देखील, शाळा कॉलेज सगळ्या बंद असताना देखील हा जो आमचा लाँग मार्चचा जो निर्धार होता तो आम्ही निश्चित पहिलंच ठरवलं होतं. पण उद्याच्या 29 तारखेला जो हा मोर्चा आहे, ह्या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही निघालेलो आहोत. कारण आमचा जो समाज आहे तो अनेक वर्षापासून आमचा समाज हा कष्टाळू समाज आहे, भोळा समाज आहे आणि आमच्या समाजाचे आतापर्यंत सगळे कामं करू करून कंबरडे मोडून गेलेले आहेत. कुठंतरी आज आमचा समाज जागा झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चित समजा जसं मागच्या महिन्यामध्ये जसं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या नुसार मराठा समाजाला OBCमधून आरक्षण देण्यात आलं, तर मग त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाची नोंद आहे आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये आमचा जो समाज आहे तो समाज आजच्या दृष्टिकोनाने जर पाहिलं तर आमच्या तेलंगणा सीमेलगत असले, आमच्या गावाच्या लगत असलेला तेलंगणा राज्य, ह्या राज्यामध्ये माझा समाज आजही ST प्रवर्गामध्ये आहे. अशा असंख्य वेगवेगळ्या राज्यामध्ये आमचा समाज हा अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट आहे. परंतु ज्यावेळेस मराठवाडा वेगळा झाला, मराठवाडा वेगळा झाल्याच्या नंतर आमच्या समाजाला कुठंतरी समजा आमच्या समाजांचं अनाडीपणाचा फायदा या ठिकाणी सत्तेत मागील काळामध्ये असलेल्या सरकारने घेतलेला आहे. आणि जसा हा जो संघर्षाचा लढा आहे हा इथून सुरुवात झालेला आहे आणि जोपर्यंत आमच्या समाजाला न्याय मिळत नाही किंवा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. निश्चित आम्ही हा लढा कधीच थांबू देणार नाही.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.